करण्यात आले, परंतु त्याचबरोबरीनं या सगळ्या मोर्चामध्ये सहभागी असलेले आणि त्याच ताकदीनं धनंजय मुंडे, पंकजा मुंडे या बंधू भगिनींवरती बोलणारे संदीप क्षीरसागर यांना का सोडण्यात आलं, काय कारण सांगा?
नाही, सोडण्यात आलेलं नाही आहे. ओघामध्ये नाव विसरलं गेलंय ते. आणि संदीप क्षीरसागर आता थोडे मवाळ झालेत, कारण त्यांच्याही घराण्याचा इतिहास जर बघितला तर बीडच्या जी राजकारणाची खराब सुरुवात झालेली आहे ती त्यांच्या घराण्यापासून झाली अशी आख्यायिका आहे. कारण बॅनर्जी नावाचे SP जे आतापर्यंत लाभतायत ते त्यांच्याच कुटुंबापासून झालेत अशी आख्यायिका बीड जिल्ह्यातली आहे. आम्ही संदीप क्षीरसागरला सोडण्याचं कोणतंही कारण नाही. जेवढेही चार दोषी आहेत तेवढे संदीप क्षीरसागर पण दोषी आहेत. भविष्यात जर हे प्रकार नाही थांबला तर संदीप क्षीरसागरसाठी देखील आम्ही निश्चितपणानं गुन्हा नोंदवण्यासाठी पुन्हा एकदा पोलीस स्टेशनला येऊ आणि गुन्हा नोंद करून घेऊ.
एकंदरीत हे प्रकरण असेल किंवा 2019च्या निवडणुकांमध्ये असेल, बहीण भावांना एकमेकांच्या विरोधात उभं करणं, हे सगळे प्रकार जे आहेत हे ओबीसीचं नेतृत्व संपवण्यासाठीचा हा घाट आहे असं म्हणता येईल का? काय सांगा?
निश्चितपणानं. आणि तुम्ही एक विचार जर केला, या राज्यामध्ये जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा तेव्हा एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते की ठराविक लोक काही माणसांना उचलून निश्चितपणानं राज्यभर मोर्चाचं आयोजन केलं जातं. त्यातले त्यात मराठा आरक्षण, त्याच्यानंतर मराठा आरक्षणामधला जर ताव कमी झाला असेल तर आता संतोष देशमुखच्या कुटुंबाला निश्चित न्याय मिळाला पाहिजे. आमचे बॅनर होते की संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय द्या, पण यांना न्यायाचं देणं घेणं नाही आहे किंवा संतोष देशमुखाच्या कुटुंबाच्या कुठल्याच दुःखामध्ये हे सहभागी नाहीत. यांना फक्त ह्याच्या आडून जर ओबीसीच्या राजकारणाची खच्चीकरण करता आलं, देवेंद्र फडणवीसांचं गृहमंत्रीपद अडचणीत आणता आलं, तर यांचे जे प्रमुख आहेत महाराष्ट्राचे किंवा भारत देशाचे जे महान नेते आहेत आदरणीय शरद पवार साहेब, त्यांचा हा हेतू असतो असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
आबा, महायुतीमधलेच आमदार सातत्यानं धनंजय मुंडेच्या मंत्रिपद त्यांनी त्याग द्यावं, त्यागावं अशी मागणी करतायत, त्या संदर्भात काय सांगणार?
त्याचं कारण असं आहे की इथं पक्ष जरी महायुती किंवा महाआघाडी असेल तर हा इथं राहत नाही बीड जिल्ह्यापुरता. बीड जिल्ह्यापुरता प्रश्न येतो जातीयवादाचा. तिथं मराठा वर्सेस ऑल असं एकत्र आणलं जातंय. आणि सुरेश धस असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, हे सगळेजण मराठा म्हणून एकत्र येतात आणि ओबीसी म्हणून धनंजय मुंडे आणि पंकजाताईचा विरोध करतात. हे जरी वेगळ्या वेगळ्या पक्षात असले तरी.
आता बीड आणि त्याच्या शेजारी असलेला परभणी या दोन्ही जिल्ह्यामध्ये जवळपास एकाच वेळी घडलेल्या दोन घटना आहेत.
आंबेडकर.
सोमनाथ सूर्यवंशी आणि मस्साजोगचं प्रकरण, तर या दोन प्रकरणांमध्ये मस्साजोगचं प्रकरण उचलून धरलं जात आहे, पण परभणीच्या प्रकरणाला मात्र उचललं जात नाही. याच्या पाठीमागची काय
त्याचं कारण आहे की कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालात जर बघितलं असेल आपण, तर ओबीसी एवढाच या महाराष्ट्रातला SC समाज महायुतीसोबत जोडला गेला आणि त्यांना कुठल्याच समाजाचं देणं घेणं नाही, फक्त जोडून प्रकरण झालं जिल्ह्या जिल्ह्यांना, म्हणून ती तीर्थयात्रा झाली. एकट्या मस्साजोगला गेलं तर आपल्यावर टीका होईल म्हणून फक्त परभणीला हेलिकॉप्टर उतरले, एक मिनिटासाठी व्हिजिट केली आणि जे काय बोलायचं होतं किंवा भेटायचं होतं ते संतोष देशमुखाच्या कुटुंबाला भेटले. संतोष देशमुखाच्या कुटुंबाला भेटू नये असं आमचं मत नाही आहे, पण ज्या तीव्रतेनं तुम्हाला मस्साजोग आठवते त्याच तीव्रतेनं तुम्हाला परभणी आठवायला पाहिजे होतं, जे आठवलं गेलं नाहीये.
पंकजाताई मुंडे यांच्या विरोधामध्ये जे काही वक्तव्य केली जात आहेत आणि त्या अनुषंगानं आज किनगावमध्ये करण्यात आलेला हा मूक मोर्चा, या संदर्भात आपली काय भूमिका, काय प्रतिक्रिया?
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या पाठीमागे त्यांचा जो खून झालाय त्याच्या पाठीमागे माझा सर्व ओबीसी समाज आहे त्यांच्या दुःखामध्ये सामील. पण ते दुःख सोडून जे राजकीय क्षेत्रामध्ये जे पंकजाताई आणि धनुभाऊ यांच्या पाठीमागे जे म्हणजे राजकीय समाजातले लोक कुठेतरी जातीवाद करत आहेत, कारण एका जातीमध्ये जन्म घेतला म्हणून त्या जातीवाद करण्यापेक्षा, कारण एका जातीमध्ये जन्म घेतला तर अनेक कुणी चांगले असतात, कुणी वाईट असतात, तर त्या जातीला नाव ठेवायचं नसतं. तसं आमच्या धनुभाऊला आणि ताईला हे कुठंतरी यांच्या पाठीमागं विरोध करून त्यांचे कुठंतरी पद जे मिळाले त्यांना त्यांचे नाहीसे करण्यासाठी हा समाज पाठीमागे लागलेला आहे. आणि आम्हाला माहिती आहे की ज्या ठिकाणी अर्ध्या वयामध्ये जिचा पती जातो तिच्या त्या माझ्या वहिनीच्या मागे आम्ही नक्की म्हणजे खंबीरपणे उभे आहोत त्या दुःखामध्ये. पण हे दुःख कुठंतरी वेगळं सोडून ते कुठंतरी राजकारण करत आहेत आणि त्या राजकारणाच्या मागे खरंच त्यांना जर दुःख असतं संतोष भाऊचं आणि त्यांच्या कुटुंबाचं, तर नक्कीच त्यांनी समाजामध्ये जाऊन कुठंतरी यांना न्याय मिळवून द्यावा, कुठंतरी त्यांच्या पाठीमागं आपण काहीतरी रक्कम जमा करून त्यांचा कुठंतरी उदरनिर्वाहासाठी कुठंतरी काहीतरी करावं यासाठी उभं टाकलं तर खरंच त्या ठिकाणी वाटतं की खरंच हा समाज कुठंतरी त्यांच्या पाठीमागे आहे. तर हे कुठंतरी राजकारण करत आहे, त्याच्यासाठी आमचा जे राजकीय क्षेत्रामधून जे धनुभाऊला आणि ताईला जे टार्गेट करतात त्या लोकांचा आम्ही मनापासून निषेध करतो.